जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, सरळ सेवेच्या भरत्या जे गव्हर्नमेंट बोललो होतं 75,000, मग आता ते 100 दिवसाचा कार्यक्रम केला होता, त्यांनी नियोजित ठेवला होता की 100 दिवसात आपण आराखडा कशा पद्धतीने काय. तर आता बघा, आज vanrakshak bharti म्हणजे वन अशी 3-4 खात्यांची आज बैठक आहे की पुढील भरतीचं नियोजन कशा पद्धतीने काय, कशा पद्धतीने आराखडा, कशा जागा काय, भरती लवकरात लवकर करणे यासाठी बैठक होती. म्हणजे 9 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत प्रत्येक डिपार्टमेंटच्या बैठक आहेत की तुमच्या डिपार्टमेंटमध्ये जागा कशा पद्धतीने आहे लवकरात लवकर, कारण की या जागा त्यांना लवकर भरायच्या आहेत, जेणेकरून सर्वीकडून त्या पाठपुरावा चालू आहे, प्रत्येक मंत्र्याचा पाठपुरावा चालू आहे, प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक भरतीचा विद्यार्थी असू द्या, प्रत्येक डिपार्टमेंटचा तलाठी असू द्या, ग्रामसेवक, आरोग्य विभाग, सर्व भरती आले, प्रत्येक डिपार्टमेंटच्या बैठका चालू आहेत. तुम्ही बघा साईडला स्क्रीनला दिसत असेल तुम्हाला कशा पद्धतीने बैठका चालू आहेत. प्रत्येक आजचं जी बैठक मध्ये होतं, वन विभागाची बैठक होती आज. आता त्या बैठकीत काय झालं ते आपल्याला माहिती लवकरच येणार आहे आणि मी तुम्हाला कळवेल कशा पद्धतीने काय माहिती येते त्या विभागातली. पण जर आता एवढ्या 10 दिवसात 8 दिवसात त्यांनी क्लिअर केला तर तुम्हाला सांगतो, जे मागच्या 2 वर्षापूर्वी GR प्रदर्शित झाला होता जुलै महिन्यामध्ये, तर ह्याही वर्षी जुलै महिन्यात फॉर्म भरणं चालू होऊन जाईल. आता लक्ष दे, बऱ्याच सर्वात पहिले कोणा एखादा गैरसमज होईल की अरे हे क्लासवाले क्लाससाठी करतायत. दादा तू कुठल्याही पद्धतीने माझ्याकडे ऍडमिशन घेऊ नको, काही करू नको. पण मी कधीच माझ्या व्हिडिओमध्ये म्हणत नाही दादा माझ्याकडे क्लास लावा, ये बिलकुल नाही. पण माझी जबाबदारी आहे, हा माझा परिवार आहे. एक 64,000 पर्यंत आता परिवार पोहोचत येतोय. आज एवढ्या विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवला, यांना मला वेळोवेळी माहिती द्यावाच लागेल त्यांना. यस, म्हणून वन विभागाचं आजच्या बैठकीत सर्व काय झालं असेल कशा पद्धतीने लवकरच त्याची अपडेट येणार आहे, 100% येईल तुमच्यापर्यंत. आणि जोही कोणी झोपला असेल परत, कारण की मागच्या वेळेस जे विद्यार्थी एक एक दोन दोन मार्गाने गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा कारण की त्यांचं आणि दिवस दिवसेंदिवस 2 3 4 4 होते ना, तर विद्यार्थी डिप्रेशन मध्ये जात असतो. तर दादा तुझ्यासाठी चांगली संधी आहे, कृपया करून जागा हो. आणि जे कोण नवीन भरतीला तयारी करत असेल तर सारखं हा विचार करू नका भरती कधी येईल, भरती कधी. भरतीचा GR प्रदर्शित झाला तर लगेच भरतीचा पडल्यावर 2 3 4 महिन्यामध्ये प्रोसिजर कंप्लीट होईल. आता तुमचा तेवढा अभ्यास आहे का? बिलकुल नाही. अभ्यासाला लागा. परत परत सांगतो, मी मागेही बोलत होतो ना आताही जे जुने विद्यार्थी तुम्ही कमेंट बघा, ते विद्यार्थी बरेच जण आपले सिलेक्शन झालेले ते मागच्या याच्यामध्ये मार्गदर्शनामुळे. म्हणून आता बी जागे व्हा, परत सांगतोय, वन विभागाची आज मिटिंग झालेली, जून जुलै जे बोलले होते तर लवकरच जाहिरात प्रदर्शित होईल, म्हणून तुम्ही गाफील राहू नका, हे माझं काम आहे. आता वनरक्षक भरतीचा जो पेपर म्हटलं तिथे इंग्लिश खूप हार्ड आहे, लक्ष द्या. जे तुमच्या जवळपास असेल, कोणी इंग्लिश घेत असेल तर तुम्ही इंग्लिश जॉईन करा, कारण तुमचे इंग्लिशमध्ये मार्क जातात. आणि मी का बोलतोय, कारण प्रॅक्टिकलमध्ये मुलं आहेत माझ्याकडे म्हणून बोलतोय. आता माझ्याही विद्यार्थ्यांना इंग्लिशला 30 पैकी 5 आणि 10 मार्क पडतात. आता त्यांच्यासाठी इंग्लिश चालू करावं लागणार आहे. इंग्लिश खूप गरजेचं आहे, इंग्लिश सब्जेक्ट. आणि स्पेशल जे माझ्याकडे विद्यार्थी त्यांच्यासाठी स्पेशल इंग्लिशची बॅच चालू करणार, त्यांना इंग्लिश एकदम परफेक्ट, जेणेकरून नाही आउट ऑफ मार्क 20-22 मार्क तरी आले पाहिजे, अशा पद्धतीने मी करून घेणार. तुम्हीही जवळपास माझ्याकडे जे असं नाही, कुठेही जा दुसरीकडे, पण करून घे दादा, कारण की ही वेळ जी आहे परत परत येणार नाही. बघ, परत परत सांग, तुला सांगतोय, सर्वात म्हणजे तुला समजून सांगतोय, ही वेळ गेली तर परत येणार नाही. वन विभागाच्या जाहिरात बदल संदर्भात आज मीटिंग झालेली, कशा पद्धतीने जागा काय स्पष्ट लिहिलेले तिथं वाटत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईल. आणि जे कोणी नवीन असेल इंस्टाग्राम चॅनलची लिंक पण टाकून देतो, त्याला पण फॉलो करून घ्या, तिथेही वेळोवेळी माहिती टाकत राहील कशा पद्धतीने काय असेल. म्हणून जय कृपया सांगतो, जून जुलैची जाहिरात जी होतं ते फिक्स होण्याचं खूप दाट शक्यता आता संकेत पण दिसत आहेत, कारण लगातार मिटिंगा चालू आहेत. लवकरच आपल्या चॅनलवरती मी ती मीटिंगमध्ये काय झालं ते टाकतो मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलवरती म्हणजे नाही सबस्क्राईब फॉलो केलं तरी चालेल, पण अपडेट राहा, मी तुम्हाला एकदम परफेक्ट सत्य माहिती देईल. परत हेच सांगायचं होतं, लवकरात लवकर जाहिरात येणार आहे. इंग्लिश सब्जेक्ट आणि पेपरची तयारी जोरात करा परत परत, कारण की ही वेळ गेली तर परत पस्तावा करायची वेळ येईल. म्हणून हे तुम्ही जाहिरातचं हे मी टेलिग्रामला पूर्ण दाखवून देतो कशा पद्धतीने काय जाहिरात आहे, आजच्या मीटिंग बद्दल काय आहे, लवकरच तुम्हाला मी व्हिडिओ बनवून सांगतो. आणि अजून तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट करा मित्रांनो. परत सांगतो, कमेंट करा आणि तुमच्या कमेंट वाचून नक्कीच तुमचे डाऊट सॉल्व्ह करेन मित्रांनो. जय हिंद.